बघूया भाई देवगडकर आपल्या गुरुचा रेकॉर्ड मोडतो का? ए सोन्या! चल, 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 जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. घे ना, चला, आत घे रे, वाढव, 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 वाढव. वा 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 वा, जबरदस्त वेग लागलाय. आपला कमी पडतोय, पडतो पुढे. जाऊ दे जोरात. सुंदर. वेळ सांगा.
सतरा सदतीस.
सतरा सदतीस. केरळकरांचा मल्हार आणि डावीकडे त्याच्या जोडीला रॉकी. परत एकदा जोडीचा ड्रायव्हर साहिल चळके चिचगरीवाला स्वतःचा पंधरा ऐंशीचा रेकॉर्ड मोडणार का? हे मल्हार,
साहिल पाव पाव, शाबास शाबास, परताव लगे परताव लगे परताव लगे. अरे वा वा, आला आला आला. अरे फिरव, जाऊ दे,
जाऊ दे जोरात.
शाबास साहिल, वा वा वा, अरे शाबास.
वा वा वा. वेळ सांगा.
सतरा अठ्ठावीस.
सतरा अठ्ठावीस वाला आत आला, सतरा बावन्न वाला बाहेर जाणार. पॉइंट. पुन्हा स्वामीने प्रसन्न आर्यन जड्याळ म्हणजे जनार्दन बुवा जड्याळ यांचा राजा आणि पाखरे आला. नवीन खरेदी पाखऱ्या. बघूया आज पाखऱ्या आपल्या मालकाला गुलाल देणार का? निहार धावडे स्वतः जोडीच्या मागण्या लावतोय. फिरा फिरा फिरा, घे बायच्या वाल्याला घे आता धावडे वाढव. हे पाखऱ्या जबरदस्त शेपटीवर जातोय. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
सतरा चौदा.
सतरा सेकंद चौदा पॉइंट.
सतरा चोवीस, सॉरी.
हा काय
हॅलो, सतरा सेकंद चोवीस पॉईंट.
बुवा तुम्हाला स्वस्त. चंडिका देवी प्रसन्न कृष्णा शिंदे शिंदे आंबेरीकरांचा वेगाचा बादशाह चॉकलेट येतोय पळायला, त्याच्या जोडीला चंदार. बघूया आज चॉकलेट या मैदानावर काय करतो. सुट्टी करायला बाबल्या रामू.
अरे शाबास शाबास, गेला गेला बघ, सेरा सेरा सेरा, घे घे, फिरव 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 फिरव. अरे अरे शाबास, आला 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 बघ. अरे शाबास शाबास शाबास, अरे वा. सतरा बारा.
सतरा बारा वाला आत आला, सतरा एकोणपन्नास वाला बाहेर गेला.
काय जोडी पळाले.
प्रसन्न समर्थ ग्रुप रामपूर वादळ आणि माणिक योद्धा किरण कदम.
जोडी आली मैदानात. डावीकडे वादळ, उजवीकडे माणिक. जोडीचा ड्रायव्हर साहिल बने. अरे अरे वासरू बघा काय धावते, टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या व्हायला पाहिजे. जबरदस्त वासराची गती आहे, जबरदस्त जबरदस्त. फिरो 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 फिरो, एवढ्या जोरात एवढ्या जोरात. हा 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 हा, नाच पुरा पळतोय बघा, जबरदस्त. वा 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 वा. मला वाटतं सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले का काय? सोळा एकोणऐंशी. अहो त्याचा जीव केवढा आणि तो पळालाय केवढा. एकदा ते वासरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. वा. त्या ड्रायव्हरनं एक नंबर मध्ये जोडी ठेवले पंधरा ऐंशी ला. त्या ड्रायव्हरची पुन्हा स्वतःच्या नावावरची जोडी येते. उजवीकडे पळायला आला वेळेकरांचा मोठा सोन्या आणि डावीकडे त्याच्या जोडीला पळणार संग्राम. या मोठ्या सोन्यानं गेल्या वर्षी अनेक मैदानं गाजवली होती अरुण होडेंच्या छोट्या सोन्याबरोबर. हे सोन्या
सोन्या पळा पळा, फिरो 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 साहेब फिरो. अरे वा वाढव, आला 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 बघ, आला आला.
वाडे वाडे जबरदस्त. वेळ सांगा.
सोळा अडुसष्ट,
सोळा अडुसष्ट, सोळा अडुसष्ट वाला आत आला. मगासपासून गॅसवर असलेला सतरा सत्तावन्न वाला बाहेर गेला. आणि आता मैदान येऊन थांबले. पुढे या. गजा आणि पिंजरा पळतो. रुपया दादा किंजळकर जाऊ दे पुढे, जाऊ दे. घ्या आता पिंजऱ्याला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढ्या जोरात अतिशय सुंदर प्रयत्न करतो रुपेश किंजळकर. वेळ सांगा.
सोळा बासष्ट.
सोळा बासष्ट. जोडी नंबर पाच भैरी चंडिका प्रसन्न अमित प्रवीण आगरे रामपूरकरांचा पिंट्या आणि तुफान येऊ द्या. सौरभ बंड्या वाघेश त्यांच्या समोर या. जोडी येते मैदानात, जबरदस्त वेगाची जोडी. डावीकडे पळायला येतोय मन्या चालके बाळू घाग नंद्या जाधव यांचा पिंट्या आणि उजवीकडे पळायला येतोय नथुराम शेठ राहते स्वप्नील राहते पाथर्डीकरांचा तुफान. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला.
ज्या जोडीनं परवा निर्वाळच्या मैदानात पहिला नंबर केला होता, अशी एक जबरदस्त वेगाची जोडी मैदानात येते. सुट्टीला स्वतः मंद्या जाधव, उजवीकडं डावीकडं अभिमानी चेतन लटके, बालू माईन आणि ड्रायव्हर रोहित घाणेकर. अरुण होडे सुद्धा जोडीला आहे. विजय दादा याला राहू दे, याला राहू दे, बारक्याला राहू दे, तिथे तू फक्त उंच आहेस ना.
इथे इथे.
तुफान, अतिशय तुफान वेगात सुटलेली जोडी आहे. बघूया किती वेळ घेणार रोहित घाणेकर. जबरदस्त वेग लागलाय, परतान बाहेर कशाला जातोय? फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात, हा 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 हा, जबरदस्त. वेळ सांगा.
सोळा सेकंद अठ्ठावन्न पॉईंट.
सोळा सेकंद आणि अठ्ठावन्न पॉइंट चा साज येतोय पळाला. बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी जोडी आहे. काशामध्ये पहिला नंबर केला होता सोळा तारखेला. उजवीकडे आला पांड्या आणि डावीकडे आला हरण्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. पांड्या सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा पांड्या आणि हरण्या पळतोय. मुन्ना गुरव घे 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 घे, बारक्या वाल्याला दे. वाढव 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 वाढव. अतिशय जबरदस्त प्रस्थान झालाय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या क्षणाला सुंदर. सांगा सोळा त्रेपन्न, सोळा त्रेपन्न म्हणजे मला वाटतं दुसऱ्या नंबरात जोडी आली. पहिला सोळा झिरो सात वाला, दुसरा सोळा त्रेपन्न आणि आगरे गेले सोळा अठ्ठावन्न तिसऱ्या नंबरवर. चला, ज्या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानात आपला ठसा उमटवलाय, कायम गुलालात राहणारी जोडी भैरी चंडीचे प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव यांचा वेगाचा बादशाह बच्चा आला पळायला उजवीकडं आणि डावीकडं आला शंभू. सुट्टीला स्वतः सुजित वेले, बाबल्या चिले, जितू आवेरे आणि ड्रायव्हर नामांकित वेगाचा बादशाह राजूलाल शिरवलीकर. ओ शंभू, शंभू आणि बच्चाचा साज आहे, जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. गे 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 गे, काय झालं बाई, थांबला का? वाढव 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 वाढव. जबरदस्त पडतान घेणारा असा शंभू आहे आणि त्याच्या जोडीला बच्चा पळतोय. सुंदर.
हा
हॅलो हॅलो सोळा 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 सात
सोळा झिरो सेवन सोळा झिरो सेवन सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले, कारण आतापर्यंत सोळा अठ्ठावन्न वाले प्रवीण आगरे एक नंबरला होते, पण तो रेकॉर्ड ब्रेक झाला आणि सोळा झिरो सात वाले समर्थ मोरे बोरगाव पुढे आलेले आहेत.
हा
सुटली अजून जोडी सुटली, जाऊ दे जोरात. पिस्तूल आणि पिंट्या फिरो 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 फिरो, घे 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 घे. बघा कसा म्हातारा पिंट्या पळतोय. अरे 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 अरे, जबरदस्त, वा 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 वा. हा हा नाथ खुळा जोडी पळाली. वेळ सांगा.
हॅलो पंधरा ऐंशी.
पंधरा ऐंशी. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले. साहिल चालके चिंचगरीकरांनी पंधरा ऐंशी. एकदा जोरदार टाळ्या होत्या. बोरगावकरांचा गौरव साळुंके बोरगाव पिंट्या आणि पिस्तूल पळाला होता.
चला जोडी जोडी, चला जोडी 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 जोडी.
चला जोडी नंबर पस्तीस.